लॉकेट आणले, डोळे बंद कर. पत्नीनं सरप्राईजसाठी डोळे बंद करताच नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मेरठमधील गांधीनगर येथील अमेदा येथून हे प्रकरण समोर आले. भवानपूर परिसरातील किन्नगर येथील रहिवासी रविशंकर यांचं लग्न यावर्षी जानेवारीमध्ये लिसाडी गेट परिसरातील रहिवासी सपनाशी झालं होतं. सपना तिच्या बहिणीसोबत अमेदा येथे राहत होती. तिनंच सपनाचं लग्न लावलं होतं. पण लग्नाच्या काही महिन्यानंतरच आपल्या बहिणीची इतक्या क्रूरपणे हत्या केली जाईल हे तिला माहीत नव्हतं. 5 दिवसापूर्वी सपना तिच्या बहिणीच्या घरी गेली होती. त्यानंतर शनिवारी रविशंकरने सपनाला फोन करून सांगितलं की त्याला एक वाईट स्वप्न पडलं आहे. रविशंकर म्हणाला की त्याला सपनाला भेटायचं आहे आणि तो सपनाच्या बहिणीच्या घरी पोहोचला. त्यानं पाहिलं की सपनाची बहीण बाहेर काम करत होती. तिचा भाऊजी कामावर गेला होता आणि त्यांची मुले शाळेत गेली होती. सपनाला एकटी असल्याचं पाहून तो तिला पहिल्या मजल्यावर घेऊन गेला. रविशंकर सपनाला वरच्या मजल्यावर घेऊन गेला आणि त्यानं दार बंद करून घेतलं. यानंतर तो सपनाला म्हणाला की डोळे बंद कर, मी तुझ्यासाठी लॉकेट आणलं आहे, मी ते स्वतः तुझ्या गळ्यात घालेन. सपनानं आनंदानं डोळं मिटलं, पण तिला माहीत नव्हतं की तिचे डोळे कायमचे बंद होतील. सपनानं डोळं मिटताच रविशंकरनं तिच्यावर चाकू आणि ब्लेडने हल्ला केला. सपनाला काही समजण्यापूर्वीच रविशंकरने सपनावर 20 वार केले, ज्यामुळे सपनाचा जागीच मृत्यू झाला. गर्भवती सपनाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून तिची बहीण वरच्या मजल्यावर धावली आणि तिला आतून दरवाजा बंद दिसला. त्याच दरम्यान पोलीस ही घटनास्थळी पोहोचले आणि दार उघडले. त्यांनी आत पाहिले तेव्हा सपना रक्ताच्या थारोळ्यात पडली होती आणि तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. सपनाला मारल्यानंतर रविशंकरनं स्वतः पोलिसांना फोन करून माहिती दिली. सपनाची अवस्था पाहून लोकांनी रविशंकरशी झटापट करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला आपल्यासोबत नेलं.